अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामींना लवकर प्रसन्न करून घ्यायचं असेल किंवा आपली एखादी इच्छा लवकर व्हावी किंवा एखादं काम लवकर व्हावं, त्यासाठी स्वामींना लवकर तुम्हाला मनवायचं असेल किंवा प्रसन्न करून घ्यायचं असेल तर सगळ्यात प्रभावी स्वामींची जे काही सेवा आहे ते म्हणजे स्वामींचं नामस्मरण, स्वामींचं जप. बघा, आपण कोणत्याही सेवेला इतकं महत्त्व नाही तितकं नामस्मरणाला आहे, कारण नामस्मरणामध्ये इतकी ताकद आहे की आपण जी गोष्ट आपल्या नशिबात नसते ती सुद्धा आपण मिळवू शकतो. भगवंताला लवकर प्रसन्न आपण करून घेऊ शकतो नामस्मरणामधून. तर खूप छान अशी संधी आपल्याला आता आलेली आहे आणि मी तर म्हणते सर्वांनी हे काम करावं. माळ घेऊन तर सगळेच जप करतात, पण आपण काय करायचं आहे, आपण लिखित नामस्मरण स्वामींचं करायचं आहे. कारण ही जे काही आपण नामस्मरण करणार आहोत म्हणजे असे तीन फायदे आपल्याला होणार आहेत. म्हणजे बघा, नामस्मरण एक तर होणारच आहे, म्हणजे आपण मुखातून स्वामींचं नाव घेणार आहोत, आपण लिखित पण ते लिहिणार आहोत आणि जे काही वही आहे आपण ज्या वहीमध्ये किंवा ज्या नोटबुकमध्ये आपण लिहिणार आहोत ती वही एक तीर्थक्षेत्री आपली जाणार आहे, तिथं ती उपयोगी पडणार आहे. तर बघा, आणि ह्या संधीचा जो काही लाभ आहे ते सर्वांनी घ्यावा, कारण अशा संध्या म्हणजे वारंवार येत नाही. पूर्वी काय व्हायचं की एखाद्या मंदिराची स्थापना व्हायची, एखाद्या मूर्तीची स्थापना जर व्हायची असेल तर असं लिखित नामस्मरण बरेच सेवेकरी असे लिखित नामस्मरण लिहायचे वहीमध्ये आणि जेव्हा स्थापना व्हायची तेव्हा त्या मूर्तीखाली वगैरे त्या वह्या टाकायचे. तर तुम्हाला सुद्धा असं करायचं असेल तर नक्की करू शकता. तर बघा, ती संस्कार वही जी आहे ती आपल्याला केंद्रामार्फत कुठे मिळून जाते. दोन प्रकारची आहे, एक ही एक आहे, अजून दुसरी एक प्रकारची आहे. तर मी ही आणलेली आहे, तर तुम्हाला पण मिळून जाते. तर 150 रुपये, 150 नाही 55 रुपयाची किंमत आहे. तर अशी लिखित वही दिंडोरी प्रणित केंद्र जिथे असेल तिथे तुम्हाला ही मिळून जाते आणि ही वही आणून घ्या आणि याच्यावर नामस्मरण तुम्हाला लिहायचं आहे, म्हणजे स्वामींचा लिखित नामजप तुम्हाला लिहायचा आहे. बघा, अशी वही आहे आणि याच्यावर एका पेजवर आपण तीन वेळेस तीन लाईन आपण काढू शकतो. म्हणजे तुम्हाला स्केलनं याच्यावर रेषा व्यवस्थित काढायच्या आहे आणि एकदाच रेषा काढून ठेवायच्या, म्हणजे 10-12 असे पानावर, आणि नुसतं नामस्मरण स्वामींचं लिहायचं. याच्यावर लाल शाईनं नामस्मरण लिहू शकता किंवा निळ्या शाईनं, सहसा लाल शाईनं लिहायचा प्रयत्न करा, जो लाल कलरचा पेन असतो त्याने. आणि ही वही नंतर आपली पूर्ण झाल्यावर, कारण हा जो काही चातुर्मास चालू आहे, चातुर्मासामध्ये आपल्याला 12 लाख म्हणजे 12 लक्ष जप आपल्याला पूर्ण करायचा आहे, त्याच्यामुळे सर्वांनी याच्यामध्ये सहभाग घ्यायचा. तर ही जे काय वही आहे पूर्ण भरली तुमची, पूर्ण कंप्लीट झाल्यावर आपल्याला जिथून तुम्ही घेतली केंद्रातून तिथेच ती जमा करायची आहे. ही वही गांगणापूरला म्हणजे द्यायची आहे, त्याच्यामुळे तुम्हाला जर याच्यात जर सहभाग म्हणजे ह्या सेवेमध्ये तुमचा पण खारीचा वाटा तुम्हाला वाटत असेल आपला व्हावा तर तुम्ही नक्कीच ही संधी घालू नका, कारण दत्त जयंतीपर्यंत आपल्याला ही वही तिथे जमा करायची आहे. बघा, नामस्मरण खूप लाख मोलाचं आहे, याने न होणारे कामंसुद्धा होतात, लाखो पटीने याचं आपल्याला फळ मिळत असतं. त्याच्यामुळे आणि लिखित नाम जप तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी सांगितलं होतं, लिखित नाम जपामध्ये किती ताकद असते आणि त्याच्यामध्ये किती पॉवर असतो. आपण जेव्हा स्वामींचं नाव लिहितो तेव्हा आपण आपल्या मुखातून सुद्धा स्वामींचं नाव म्हणत असतो, हाताने लिहित असतो आणि त्याची जी काही ऊर्जा आहे ती आपल्यावर खूप जास्त पटीनं पडत असते. आपले मन स्थिर होतं, आपलं सेवेमध्ये एकाग्रता आपली वाढत असते आणि स्वामींच्या सेवेमध्ये आपण जास्त त्याच्यामध्ये लीन होत असतो, स्वामींकडे आपली जास्त ओढ लागत असते. त्याच्यामुळे ही जे काही लिखित नामजप आहे त्याच्यात खूप ताकद आहे. आणि तुम्हाला जर लिखित नामजप करायचा असेल, बघा असं नाही की याच्यात एकदा वही घेतली की लिहितच बसायचं, जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल कधीही तुम्ही ही वही कंप्लीट करू शकता, म्हणजे दत्त जयंतीपर्यंत. आणि जेव्हा वेळ मिळतो, आपण जेव्हा थोडासा आपल्याला वेळ असतो तेव्हा लगेच ती वही हातात घ्यायची. रोजचे 2-2 4-4 पानं जरी लिहिले तर खूप जास्त आपली सेवा होऊन जाते. तर नक्कीच तुम्ही सुद्धा अशी वही आणून त्याच्यावर नामजप लिहू शकता. जर नाही मिळाली तुम्हाला वही ही, म्हणजे केंद्र तुमच्या आसपास नसेल, तुम्हाला उपलब्ध नाही झाली, तर आपल्या साध्या नोटबुक आणायची, एक असं रजिस्टरवाणी नोटबुक आणायची अशा साईजची, त्याच्यावर पण तुम्ही लिहून केंद्रात जमा करू शकता. असं काही नाही की ह्याच वहीवर लिहायचं, दुसरी पण साधं नोटबुकवर पण तुम्ही लिहू शकता. तर नक्की लिहा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या आणि परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.